शिवतेज संस्था गेल्या अनेक वर्षापासून काम करते आहे. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये नेहमी समाजाभिमुख कार्यक्रमाचं आयोजन ही शिवतेज संस्था करते. हेल्थ आणि एज्युकेशनच्या क्षेत्रामध्ये शिवतेज संस्थेने भरीव काम केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं रामदासभाईंनी 30 वर्षापूर्वी ही संस्था सुरू केली, सिद्धेश, बरोबर आहे. आणि आज खऱ्या अर्थाने त्याचा या संस्थेचं कामाची व्याप्ती वाढलेली आहे. आणि मग रामदासभाईंनी सुरू केलेलं काम सिद्धेश पुढे नेतोय याचा अभिमान रामदासभाईंनी आनंद व्यक्त केला. मलाही त्याचा सिद्धेशचा अभिमान आहे. मलाही खऱ्या अर्थाने सिद्धेशचा म्हणूनच मी मनापासून मगाशी अभिनंदन केलं.